असे आपले दादासाहेब शिंदे यांच्याकडनं आपल्याला वह्या मिळालेल्या आहेत. एकदा त्यांच्या तीन टाळ्या वाजून आपण स्वागत करू. दरवर्षी ते आपल्याला वह्या देतात आणि आठवीला ज्या मुलीला चांगले मार्क पडले, आठवी आणि पाचवी ज्या मुली वर्गातनं पहिले आल्या त्यांना ते काय करतात, बक्षीस देतात. तर यांचा आपल्या मुख्याध्यापका मुख्याध्यापकांनी सत्कार करावा असं मी त्यांना विनंती करते.
घे संभाजी.
या सर, या तुम्ही या.
या सर.
नको राहू दे, राहू दे. नको नको नको, हे टाकू द्या ना.
नाही घ्या.
नाही, अहो नाही नाही काही गरज नाही सर.
हा, बिलकुल नाही नाही, असं नाही.
हा या सर, या ना मॅडम.
बुके.
नाही नाही काही गरज नाही सर, बुके वगैरे भरपूर झाले. घेतलं बा,
हम्म. आले का सर?
अरे पुस्तक पण द्यायचं होतं एकदा.
तर सरपंच पुस्तक द्यायचं होतं का? आहे का पुस्तक? ज्ञान पोई बाप आयु पठाण लो गावकर.
हो.
Thank you.
माननीय शिंदे साहेबांकडून आज सर्व विद्यार्थ्यांना वह्या मिळालेल्या आहेत. आपले सर मनापासून खूप खूप धन्यवाद. ही आधी यानंतर आपल्या या कार्यशाळेचं उद्घाटन क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून होणार आहे. सरपंच ताईंना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एकशे बावन्न विद्यार्थ्यांसाठी वह्या देणारे आदरणीय शिंदे साहेब यांना विनंती करतो की आपण आमच्या मुलांना छोटस मार्गदर्शन करावं.
संभाजी संभाजी फोटो काढ ना. या बस होतं, जाऊ.
ये बेटा.
या ना सर, या ना.
सावधान मध्ये.
शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, आज आपण एक सुंदर उपक्रमाला सुरुवात केलेली आहे.
आता एक तासभर थांबलं चालेल का? हा, मग बारा नंतर मी सांगतो.
पूर्वी सांगतात माणसाचं खरं व्यक्तिमत्व त्याच्या हस्ताक्षरावर ओळखलं जातं. त्याचं हस्ताक्षर अतिशय सुंदर, त्याचं व्यक्तिमत्व, त्याची विचारसरणी, त्याचं काम करण्याची पद्धत खरोखर सुंदर असते. त्यामुळे जेवढं सुंदर हस्ताक्षर तुम्ही आता कराल आणि त्याला वळण ह्या वयात लागतं.
एकदा थोडे मोठे झाले की मग हस्ताक्षर सुधरत नाही. सा साधारणतः पहिलीपासून तर सातवीपर्यंत जे वयच असं असतं माणसाची की त्याच्या सगळ्या ज्या काही नवीन गोष्टी असतील त्या शिकण्याची त्याला सवय असते आणि त्यातून तो चांगला सुधारतो. तुम्हाला हे आता एक चांगला योग्य उपक्रम मिळालेला आहे, त्यामुळे तुम्ही आता ह्या ज्या वह्या दिलेल्या याचा चांगला उपयोग करा. आणि मी आता सरांना सांगून ठेवतो, एक विद्यार्थिनी आणि एक विद्यार्थी पहिली ते आठवीपर्यंत त्यांच्या या, या वयातनं त्याचं परीक्षण करून प्रत्येकाचे बघा कोण चांगलं सुंदर करतं. तर वर्षाच्या शेवटली म्हणजे एक मेला तुमच्या रिझल्टच्या दिवशी ज्यांचं ज्या मुलीचं सुंदर हस्ताक्षर आणि ज्या मुलाचं सुंदर हस्ताक्षर असेल त्या प्रत्येकाला दोनशे एक रुपये मी बक्षीस देईल.
टाळ्या वाजवा.
पण तुम्हाला आता कंप्लीट सहा सात महिने त्यात प्रॅक्टिस करून ते हस्ताक्षर सुधारायचं आहे. सुंदर हस्ताक्षर तयार करा आणि अशीच प्रगती करा, एवढं सांगून माझे शब्द संपवतो.
खूप खूप धन्यवाद सर. अ, अशा रीतीचं दान देणारे आणि सत्पात्री दान देणारे व्यक्तिमत्व आपल्यात आम्हाला दिसलेलं आहे. खूप ठिकाणी लोक देतात, लोक म्हणजे मोठा पान मिळवण्यासाठी किंवा काहीतरी स्वार्थ हेतूने, मात्र तुम्ही निस्वार्थ हेतूने या ठिकाणी दान दिलेलं आहे. अ, श्रीमद भगवद्गीतेत सांगितलेल्या दानासारखं तुमचं दान आहे, हे सत्पात्र दान आहे. नक्कीच विद्यार्थी आमचे चांगल्या रीतीचं अक्षर काढतील. आम्ही यांची स्पर्धा घेणार आहोत आणि ज्याचं दोन महिन्यानंतर सुंदर हस्ताक्षर असेल तर त्याच्यासाठी साहेबांनी बक्षीस जाहीर केलेलं आहे. आम्ही पण शाळेच्या वतीनं तुम्हाला सुंदर बक्षीस पहिली ते आठवी पर्यंतच्या प्रत्येक वर्गातून फर्स्ट सेकंड थर्ड काढू आणि त्यांना बक्षीस देऊ. यानंतर मी प्रांजित बोरसे सरांना विनंती करतो की आपण पुढील कार्यशाळा कंटिन्यू करावी.